मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यात सुरू झाल्यानंतर 35 लाख महिलांच्या खात्यावर 3000 रुपये पाठवण्यात आले व या महिन्याच्या अखेरीस 1.25 कोटी महिलांच्या खात्यावर आम्ही पैसे पाठवणार असल्याचा सरकारने दावा केला आहे. परंतु ज्या महिलांचे KYC रखडले आहे त्यांना पैसे पहिल्या टप्प्यात न मिळाल्याने महिलांची बँकेत मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. अगदी सकाळपासूनच या महिला बँकेत अथवा महा ई सेवा केंद्रात लाईन लावत आहेत. अगदी रक्षाबंधनाच्या दिवशीसुद्धा आपल्या भावाला राखी बांधायला न जाता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपल्याला सुद्धा मिळावी म्हणून महिला बँकेत लाईन करून दिवसभर उभ्या असल्याचे चित्र पाहायला मिळाले. त्यामुळे कागदपत्रांची पूर्तता पूर्ण झाल्यानंतर या महिनाअखेरीस आम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळेल अशी आशा महिला वर्गांमध्ये दिसून येत आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.